नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांचे रिपोर्ट. सफाई कामगारांच्या प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी पासून सुरू असलेले बेमुदत आमरण उपोषण अखेर संपुष्टात आले. अनेक दिवस कामगारांनी धैर्याने उपोषण सुरू ठेवत आपला लढा चालवला होता. आज अखेर मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय श्री चैनसुखजी संचेती तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांच्या हस्ते हे उपोषण सोडण्यात आले. कामगारांच्या न्याय्य मागण्यांबाबत सकारात्मक तोडगा काढण्यासाठी योग्य पातळीवर प्रयत्न करण्यात येतील, असे ठाम आश्वासन आमदार चैनुभाऊ संचेती व श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांनी दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. याप्रसंगी भाजप शहराध्यक्ष प्रमोदभाऊ हिवाळे, शिवसेना शहर प्रमुख अनिलभाऊ जांगळे, सुनीलभाऊ तांदळे, नगर परिषद मुख्याधिकारी मिलिंद दारोकार साहेब, माजी नगरसेवक राहुल गोठी तसेच ब्रह्मानंद चौधरी, अमोल डहाके, रामसिंह ठाकूर, सनीभाऊ तेलंग, विकुजी छापरवाल यांसह अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. कामगारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले ऐक्य दर्शवले. त्यांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे आता गांभीर्याने लक्ष देण्यात येणार असल्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. या आंदोलनामुळे सफाई कामगारांच्या मागण्यांचा मुद्दा अधिक गाजला असून आगामी काळात ठोस निर्णय घेतला जाईल अशी कामगारांमध्ये आशा निर्माण झाली आहे.